ही गाडी आहे पुढची, ही गाडी एवढे ना
नाही, पण मला एक सांगा साहेब, हे जिल्ह्यात आता हे पाचवा प्रकार या दोन महिन्यात. याच्या अगोदरचं जर मागचं रेकॉर्ड पाहिलं आपण तर चार चार पाच पाच कोई हिंदू गड़बड़ कर रहा तो इन्होंने संभालने को होना, कोई मुस्लिम बच्चे गड़बड़ कर रहे तो तुमने संभालने को होना.
ना ना तो फिर वो उसने उसने जहाँ पर गलत टिप्पणी करा तो मैंने रोका कि नहीं उसको? तो ऐसा गांव में बनने को होना ना फिर वो
आपने क्या आप गांव में तो किसी को
हे पहा, आम्ही तर आम्ही अभिमानानं सांगतो की आम्हाला जे श्वेताताईला जे मतदान झालं मुस्लिम समाजाचं, त्याला पण ते दोन तीन कार्यकर्ते ते कारणीभूत आहे की बुवा त्यांच्यामुळे मतदान झालं. आम्ही सांगतो ना अभिमानानं.
झालं ना आता इलेक्शन
आम्ही असं म्हटलं का की बुवा ते सोबत राहिलं त्यांना काम नाही केलं म्हणून?
इलेक्शन झालं तर इलेक्शनची गोष्टच नाही करायची आपल्याला.
मग
उद्या काय झालं आपल्याकडे ते सांगा साहेब.
हा, उदाहरण सांगून राहिलो मी.
नाही करणार जर, पण माहिती तर तुम्हाला लोकच देणार आहेत ना गावातले, की जर दुपारा ते दगडाचं तिथं कोण आणून टाकले असतील तर त्याचं बी करा की बा काय काम होतं, कोणाचं बांधकाम चालू होतं का, कोणाचं रस्त्याचं काम चालू होतं का, आणून टाकणारा कोण आहे, त्याला आणायला लावणारा कोण आहे, ती चौकशी करा ना.
त्याची चौकशी करा ना.
त्याचं म्हणणं तेच आहे. जर अगोदरचा असेल तर मग ठीक आहे, पण काही तर कारणाशिवाय दगड तर काही कोणी आणून ठेवणार नाही की मला सहा महिन्यात घर बांधायचं किंवा कुठं पाय भरायचा आणि आता दगड आणून टाका म्हणून.
हो, धाड येथील काय परिस्थिती आहे? आपण इथे काय सल्ला दिला अधिकाऱ्यांना?
हे बघा, धाड येथीलच नाही तर गेल्या दीड दोन महिन्यामध्ये जिल्ह्यामध्ये असे पाच गावांमध्ये हे प्रकार घडले. जळगावमध्ये सुद्धा झाला, जळगाव जामोदला झाला, शेगावला सुद्धा त्या ठिकाणी झालेला आहे, त्या ठिकाणी मेहकरला सुद्धा झालं. माझ्या माहितीप्रमाणे इकडे देऊळघाटला पण काही प्रकार झालेला आहे आणि आज या ठिकाणी धाडमध्ये सुद्धा आपण पाहिलं. सातत्यानं हे जे प्रकार आणि हे जे काही हिंदू मुस्लिम हे जे काही तणावाचं वातावरण गावागावामध्ये तयार व्हायला लागलं, निश्चित हे काही दोन्ही समाजासाठी चांगली गोष्ट नाही. या गोष्टीमध्ये जे काही लोक दोषी असतील, ज्या लोकांनी सुरुवात केली असेल, ज्या लोकांनी काही मुद्दा म्हणून दुसऱ्या कोणाच्या भावना दुखवायचा प्रयत्न केला असेल, अशा सगळ्या लोकांवर पहिले कडक कारवाई त्या ठिकाणी व्हायला पाहिजेत आणि पुन्हा भविष्यात असे प्रकार जिल्ह्यामध्ये कुठल्याही गावामध्ये घडणार नाहीत याची दक्षतासुद्धा पोलीस प्रशासनानं घेतली पाहिजेत. अशा प्रकारच्या सूचना आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
काय आवाहन करणार आहे तुम्ही जनतेला?
तर मी जनतेला तर शांततेचंच आवाहन त्या ठिकाणी करणार आहे, पण एका आव्हानानं गावातली शांतता होत नसते. जे कोणी असे लोक असतील यांचा थोडा खोलमध्ये जाऊन ते गावातली शांतता भंग करण्यासाठी स्वतः पुढाकार घेतात आणि मग त्याची ॲक्शन रिॲक्शनमध्ये इतर लोक, इनोसंट लोक त्याचे बळी पडतात आणि म्हणून असे जी काही लोकं असतील त्या लोकांवर पहिले कारवाई व्हायला पाहिजेत, ही माझी त्या ठिकाणी पोलिसांना सूचना आम्ही केलेली आहे.